नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस महाराष्ट्रातील राजकारणातील नव्हेच तर देशातील राजकारणातील एक नवीन पर्व ठरवणारा दिवस आज महाराष्ट्रामध्ये उजळलेला आहे. या ठिकाणी राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवार वीस वर्षानंतर तब्बल या ठिकाणी एकत्र आलेला आहे आणि तोच म्हणजे मराठीच्या मुद्द्यावरती. याच ठिकाणी आज लाखोचा जनसमुदाय, मुंबईचे रस्ते आणि मुंबईचे रोड ही मराठी माणसाची काय ताकद आहे तेच आपल्याला आज बघायला मिळालेलं आहे. मुंबईकरांनी मोठा अनुभव मराठी माणसाचा काय असतो तो घेतलेला आहे. वरळी डोम या ठिकाणी तुडुंब भरलेला हा जनसमुदाय, मराठी माणसाच्या मराठी घोषणा आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतानाचे क्षण टिपण्यासाठी असंख्य देशभरातून जगभरातून मराठी बांधव टी व्हीच्या स्क्रीनवरती आणि या ठिकाणी प्रत्यक्षात अनुभव आलेला मराठी माणूस, प्रत्येकांचं स्वप्न आज पूर्ण होताना दिसत आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या शिवसेनेची स्थापना झाली, ज्या ठाकरेंनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि पुन्हा एकदा तब्बल वीस वर्षानंतर राज उद्धव ठाकरे आणि ठाकरे ब्रँड मराठी माणसांनी आणि मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आला. या ठिकाणी आपण बघतोय हा तुडुंब भरलेला वरळी डोम, या ठिकाणी लाईट्स ॲक्शन, जसं पिक्चरचा रोल असावा तसा हा क्षण प्रत्येक मराठी माणसाने हा आज पाच तारखेला अनुभवलेला आहे. आणि असंख्य मराठी माणूस एकजूट झाला आणि सरकारला या ठिकाणी आपण केलेला निर्णय रद्द करावा लागला आणि त्याला कारणीभूत या ठिकाणी ठाकरेंची ताकद आणि ठाकरे बंधू एकत्र आले. जे ठाकरे बाळासाहेबांना जमलं नाही ते अनाजी पंतांनी केलं, देवेंद्र फडणवीस यांनी केलं, असं थेट घणाघात दोन्ही ठाकरे बंधूंनी केलेला आहे. असंख्य मराठी माणसाच्या डोळ्यात पाणी होतं, आनंदाश्रू वाहत होते. हा भावनिक करणारा क्षण पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र, देशभर मराठी माणूस एकजूट झालेला हा दिसत होता. आपल्याला आजच्या क्षणाबद्दल हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन फायदा होईल का, मराठी माणसाचा भलं होईल का? कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.